नमस्कार रसिक श्रोते हो, मी कल्पना. आजच्या पॉडकास्टमध्ये आषाढी एकादशीच्या निमित्तानं मी आपल्यासमोर विषय मांडत आहे, पंढरीची वारी, श्रद्धेचा महासागर. जय जय रामकृष्ण हरी. पंढरीच्या वाटेवर चाललाय वारीचा दरबार. मनात विठू, पायात चाल आणि ओठांवर भक्तीचा गंध. रसिक श्रोते हो, आज आपण बोलतोय त्या अनोख्या, अलौकिक आणि आत्म्याला भारावून टाकणाऱ्या वारकऱ्यांच्या पंढरीच्या वारीविषयी. वारी म्हणजे केवळ प्रवास नाही, वारी म्हणजे श्रद्धेचं चालतं बोलतं रूप. शेकडो मैलांची पायपीट करत विठोबा माऊलीच्या गजरात लाखो भाविक वर्षानुवर्ष पंढरपूरच्या दिशेने निघतात. वारी सुरू होते आषाढी एकादशीच्या काही आठवडे आधी. संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आळंदीहून तर संत तुकाराम महाराजांची पालखी देहूहून निघते. या पालखीत असते भक्ती, असतो इतिहास, असतो भावविश्वाचा भार. वारकरी म्हणतात, पंढरपूरची वाट पंढरीचा राणा, ठेवीला चरणी माथा. वारी म्हणजे नुसती चाल नाही, ती चाल असते अंतकरणातल्या देवाची भेट घ्यायची. वारीत शिस्त असते, सेवाभाव असतो आणि प्रत्येक पावलागणिक रामकृष्ण हरी असं नामस्मरण असतं. वारीचा प्रत्येक टप्पा म्हणजे आत्म्याचं एक शुद्धीकरण. तेव्हा पाय दुखतात, शरीर थकते, पण मन मात्र ओतप्रेत भरलेलं असतं विठुरायाच्या दर्शनाची आस घेऊन. आपण ऐकतो ना नेहमी, विठ्ठल विठ्ठल बोलता, नाम तुझे घेता, पाप नाही उरता. हे नुसते शब्द नाहीत, ही तर काळाच्या ओघात भक्तांनी अनुभवलेली शाश्वत खरी भावना आहे. वारीतून आपण काय शिकतो? आपण शिकतो सामूहिक श्रद्धा कशी असते, कसे प्रत्येक वारीकरी एकमेकांचा आधार होतो. जात पात, गरीब श्रीमंत, शिकलेले अडाणी सगळे एक होतात विठ्ठलाच्या भक्तीत. वारी हा केवळ देवदर्शनाचा कार्यक्रम नाही, तो आहे संघटनाचा, आत्मशुद्धीचा आणि आंतरिक शांततेचा प्रवास. म्हणूनच येई पंढरी घेई दर्शन, येई पंढरी घेई दर्शन, मन भावे तेथे श्रीहरी.
हा अनुभव ज्याने घेतलाय त्याच्या मनात तो विठोबा कायमचं घर करतो. वारी संपते, पण भावनांची उर्मी मात्र आयुष्यभर साथ देते. तर रसिक श्रोते हो, पंढरीची वारी ती चालून पार करायची गोष्ट नाही, ती अंतकरणातून अनुभवायची असते. पावसात भिजत, टाळांच्या गजरात हरिपाठ म्हणत आपण फक्त चालत नाही, तर आपल्या अंतरात्म्याला विठ्ठलापर्यंत घेऊन जातो. आजची पंढरीची वारी हा पॉडकास्ट इथेच थांबतो, पण वारी मात्र अनंत आहे. जय जय रामकृष्ण हरी. धन्यवाद.